डिचोली तालुक्यातील धबधबे, खाणींची खंदके, तलाव, नद्यांच्या संभाव्य ठिकाणी गस्त घालण्याची मोहीम इथल्या पोलिसांनी सुरू केली आहे. कारण पावसाळ्यात पाणथळ ठिकाणी पर्यटनाला जाणारे पाण्यात उतरून बुडण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटना रोखण्यासाठी डिचोली पोलिसांनी सुरक्षेची पावलं उचलली आहेत. याच मोहिमेअंतर्गत जगप्रसिद्ध हरवळे येथील धबधब्याची पोलिसांनी पाहणी केली आहे. या धबधब्यावर दिवसाकाठी हजारो पर्यटक येत असतात. पर्यटकांनी पावसाळ्यात अशा धबधब्यांखाली जाऊ नये असं आवाहन यावेळी पोलिसांनी केलंय. दरम्यान पर्यटकांना सुरक्षितपणे धबधब्यांचा आनंद लुटता यावा, साहसी पर्यटनाचा अनुभव मिळावा यासाठी goa सरकारच्या वतीनं मान्सून पर्यटन संकल्पना सुरू करण्यात आली आहे. याची माहिती खात्याच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या माहितीच्या आधारे पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.